नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करतो आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. मित्रांनो, बातमी आहे बिग ब्रेकिंग न्यूज, आनंदाची मोठी बातमी, किमान पेन्शन मध्ये वाढ, दरमहा एवढे पेन्शन वाढ, आले नवीन अपडेट. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे खाजगी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन संदर्भात. ईपीओ ईपीएफओ ने पेन्शन वाढ, कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज. ईपीएफओ ने वाढवली किमान पेन्शन रक्कम, दरमहा किती रुपये मिळणार? चला तर पाहूया किमान पेन्शन मर्यादा दर महिना किती रुपये मिळणार. मित्रांनो, याकरिता या व्हिडिओच्या माध्यमातून हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा. चला तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका, त्याचबरोबर लाईकही करा. तर चला ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. कर्मचारी निवृत्ती योजना ईपीएस ही एक सरकारी समर्पित योजना आहे. ही योजना खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना अठ्ठावन्न वर्षाच्या वयानंतर मासिक पेन्शन मिळवून देते. या योजनेमध्ये कर्मचारी आणि नियोक्ता दोन्ही आपल्या बेसिक पगाराच्या मूळ पगाराच्या बारा टक्के योगदान करतात आणि देत असतात. यातील तीन पॉ आठ पॉईंट तेहतीस टक्के रक्कम कर्मचारी पेन्शन योजनेसाठी राखीव ठेवली जाते, ज्यामुळे निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळवता येते. ईपीएस काय आहे या संदर्भात पाहूया. कर्मचारी पेन्शन योजना म्हणजेच ईपीएस ही एक कर्मचाऱ्यांसाठी निवृत्ती योजना आहे. या योजनेमुळे कर्मचाऱ्यांना फार मोठा फायदा होतो, ज्यामध्ये कर्मचारी व या कर्मचाऱ्यांच्या सेवेत नियुक्त केलेल्या विभागाने कर्मचाऱ्यांच्या पेन्शनसाठी बेसिक वेतनाच्या बारा टक्के रक्कम कर्मचारी व नियोक्ता रक्कम जमा करीत असतात. एकूण बारा टक्क्यापैकी कर्मचारी त्याच्या विभागाची विषयाची रक्कम भावी पेन्शनसाठी तीन आठ पॉईंट तेहतीस टक्के रक्कम पेन्शन विभागाकडे जमा करते आणि ती राखीव ठेवली जाते. ही कर्मचाऱ्याच्या सुवर्ण वर्षासाठी एक आर्थिक सुरक्षेचे काम करते. ईपीएस मध्ये कर्मचाऱ्याला आणि त्यांच्या कर या कर्मचाऱ्याला म्हणजे ईपीएस मध्ये कर्मचाऱ्यांचा आणि या कर्मचाऱ्याला नियुक्त करणाऱ्या विभागाच्या दोन्ही मिळून एकत्रित योगदान हे आठ सॉरी बारा टक्के असते. बारा टक्क्यापैकी आठ पॉईंट तेहतीस रक्कम ही कर्मचाऱ्याच्या पेन्शन खात्यात जमा होते आणि तीन पॉईंट सदुसष्ट ईपीएस मध्ये कर्मचारी भविष्य निर्वाह निधी मध्ये जमा होते, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या निवृत्तीनंतर पेन्शन मिळवता येते. त्यामुळे त्यांना दीर्घकाळ आर्थिक लाभ साधता येतो. ईपीएस पेन्शन रक्कमच्या संदर्भात विचार करूया. कर्मचारी पेन्शन योजनेत किमान पेन्शन एक हजार रुपये आहे, तर कमाल पेन्शन जास्तीत जास्त सात हजार पाचशे असू शकते. तथापि कर्मचाऱ्यांच्या पेन्शनची रक्कम गणना करण्यासाठी कर्मचाऱ्यांनी किती वर्ष काम केले आहेत आणि कर्मचाऱ्यांचे वेतन किती आहे या सर्व गोष्टीवर पेन्शन संदर्भात गणित हे आधारित असते. साधारणतः ईपीएस पेन्शनची गणना करण्यासाठी एक गणितीय सूत्र वापरले जाते. जे गणितीय सूत्र वापरले जाते त्या सूत्राचा वापर करून पेन्शनची रक्कम निर्धारित केली जाते. पेन्शनची रक्कम निर्धारित करणाऱ्या रकमेतील संदर्भातील गणितीय सूत्र पुढील प्रमाणे पाहूया. गणितीय सूत्र: कर्मचाऱ्यांचे पेन्शन बरोबर पेन्शन योग्य वेतन गुणिला पेन्शन सेवा या दोन्हींना भागीला सत्तर या सूत्राचा वापर करून निर्धारित केले जाते. येथे आपण एक उदाहरण घेऊन या सूत्राचा वापर करून कर्मचाऱ्यांचे पेन्शन निर्धारित करून उदाहरण सोडून दाखवूया. जर कर्मचाऱ्यांचा एक मूळ वेतन पासष्ट हजार असेल, बेसिक पगार पासष्ट हजार असेल आणि कर्मचाऱ्याची संपूर्ण आयुष्यात तीस वर्षे सेवा झाली असेल तर त्या कर्मचाऱ्यांची पेन्शन गणना पंधरा हजार रुपये पगारावर आधारित केली जाते. कारण ईपीएस योजना पंधरा हजार रुपयापर्यंतच्या पगाराचीच गणना करते, त्या पुढच्या पगाराची गणना करत नाही. अशा वेळी परिस्थितीमध्ये कर्मचाऱ्यांचे मासिक वेतन हे सहा हजार चारशे एकोणतीस रुपये मिळू शकते. या संदर्भात या उदाहरणाचे गणित पुढील प्रमाणे उपरोक्त दर्शवलेल्या दर्शवलेल्या सूत्राचा वापर करून पेन्शन निर्धारित केलेले आहे. पंधरा हजार गुणिला तीस या एकूण रकमेला भागीला सत्तर बरोबर सहा हजार चारशे एकोणतीस रुपये निर्धारित होते. तुम्ही कॅल्क्युलेटरवर कलेक्शन किंवा कॅल्क्युलेटरवर गणना करून पहा, बरोबर आहे. खाजगी कंपनीमधील कर्मचाऱ्यांसाठी ईपीएस पेन्शन योजना ही अत्यंत महत्त्वाची योजना आहे. ही एक अत्यंत सुरक्षा देणारी योजना आहे आणि या योजनेमुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या निवृत्तीनंतर आर्थिक स्थिरता देते आणि प्राप्त करते. आणि कर्मचाऱ्यांना पासष्ट हजार रुपये बेसिक असलेल्या व्यक्तीला तीस वर्षाच्या सेवेनंतर सहा हजार चारशे एकोणतीस रुपये पेन्शन मिळते आणि हे पेन्शन निवृत्तीनंतर एक चांगला आधार ठरू शकते आणि वाढलेले पेन्शन आहे. करिता ईपीएफओ अंतर्गत पेन्शन मिळवणे कर्मचाऱ्यांना फार मोठी फायद्याची गोष्ट आहे. या योजनेत सरकारी व निम सरकारी कर्मचारी सुद्धा भाग घेऊ शकतात. या योजनेअंतर्गत पेन्शन प्राप्त करू शकतात. त्यामुळे या पेन्शनच्या दृष्टिकोनातून बहुमोल भेट ठरली आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.